नमस्कार मित्रांनो, मी प्राध्यापक डॉक्टर बालासाहेब किलचे. आपण पाहत आहात चौफेर यूट्यूब चॅनल. चौफेर यूट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, देशामध्ये लोकसभा निवडणुकीचा जो काही प्रचार आहे तो प्रचार हा अत्यंत शिगेला पोहोचलेला आहे आणि त्याच पद्धतीनं लोकसभा निवडणुकीचे जे काही टप्पे आहेत त्या टप्प्यांचा जर आपण विचार केला तर आता आपण आत्तापर्यंत चार टप्पे निवडणुकीचे पाहिलेले आहेत आणि या चार टप्प्याच्या अनुषंगानं तीन टप्प्यामध्ये झालेलं कमी मतदान आणि चौथ्या टप्प्यामध्ये थोडीफार झालेली मताच्या टक्केवारीमध्ये वाढ ह्याचा विचार करता येणाऱ्या टप्प्यांमध्ये काही परिणाम होतील का याचाही आपल्याला विचार करणं गरजेचं ठरतं. आणि मग त्या अनुषंगानं महाराष्ट्रामध्ये ज्या काही पाच टप्प्यामध्ये निवडणुका होणार होत्या त्यापैकी चार टप्पे पूर्ण झालेले आहेत आणि पाचवा टप्पा हा अंतिम टप्प्यात आहे, म्हणजेच येत्या वीस तारखेला या ठिकाणी मतदान होत आहे. आणि मग या पाचव्या टप्प्यानंतर महाराष्ट्रामधील जी काही निवडणूक प्रक्रिया आहे ती संपन्न होणार आहे. आणि मग या पाच टप्प्यांमध्ये सुरुवातीच्या टप्प्यांमध्ये जे काही कमी मतदान झालं त्या मतदानाचा परिणाम हा कोणत्या आघाडीच्या बाबतीत झाला किंवा युतीच्या बाबतीत झाला या सगळ्यांचा निकाल हा चार जूनला घोषित होणार आहे. आणि मग एकंदरीतच या लोकसभा निवडणुकीच्या संदर्भात आपण ज्यावेळेस बोलतो त्यावेळेस या लोकसभा निवडणुकीचे जे काही निकाल आहेत ते निकाल हे जून महिन्यामध्ये येणार आहेत. आणि एकंदरीतच या दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीचं जे काही स्वरूप होतं त्या स्वरूपाचा ज्यावेळेस आपल्याला विचार करायचा आहे त्यावेळेस जून महिन्यामध्ये पर्यावरणाचं वातावरण बदलणार आहे, मान्सून येणार आहे आणि मग त्या अनुषंगानं देशामधलं राजकीय वातावरणामध्ये काही फरक पडतोय का याचाही आपल्याला विचार करणं गरजेचं ठरतं. आणि मग देशामधलं जे काही राजकीय वातावरण आहे ते राजकीय वातावरण आपण जानेवारी ते एप्रिल या कालावधीत जर आपण बघितलं तर त्या कालावधीतलं वातावरण हे पूर्णतः एन डी ए हे बहुमतात निवडून येईल असं होतं. आणि कालांतरानं जसजशा निवडणुका जवळजवळ येऊ लागल्या, जशा जशा निवडणुकीचा एक एक टप्पा पूर्ण होऊ लागला त्यावेळेस या निवडणुकांचं जे काही राजकीय वातावरणाचं जे काही चित्र होतं ते चित्र या ठिकाणी खऱ्या अर्थानं सध्या तरी बदलल्याचं आपल्याला दिसून येतं. मग या सगळ्या बाबीचा ज्यावेळेस आपण विचार करतो त्यावेळेस महाराष्ट्राच्या राजकारणाच्या संदर्भात आपल्याला ज्यावेळेस बोलावं लागतं त्यावेळेस उत्तर प्रदेशनंतर महाराष्ट्र हे देशाच्या राजकारणामध्ये अत्यंत महत्त्वाचं असं राज्य आहे. आणि एकंदरीतच या सगळ्या बाबीचा ज्यावेळेस आपल्याला विचार करायचा आहे त्यावेळेस लोकसभा निवडणुकीतील जे काही राजकीय वातावरण आहे त्या राजकीय वातावरणाच्या बदलत्या स्वरूपाचं चित्र हे महाराष्ट्र या निवडणुकीसाठी देशाला दिशा देणारा असणार आहे, हेही आपल्याला या ठिकाणी सांगणं गरजेचं ठरतं. मग या सगळ्या बाबीचा ज्यावेळेस आपल्याला विचार करायचा आहे त्यावेळेस या पाचव्या टप्प्यामध्ये सर्वाधिक जो काही महत्त्वाचा जो काही फॅक्टर आहे तो म्हणजे मुंबई इलाका, मुंबई परिसर. कारण या मुंबई परिसरामध्ये जवळपास लोकसभेच्या तेरा जागा आहेत आणि मग या तेरा जागांच्या आधारावर मुंबईचा जर आपण विचार केला तर एकट्या मुंबईमध्ये सहा जागा आहेत आणि या सहा जागांच्या आधारावर या सहा जागा मिळवण्यासाठी महाआघाडी आणि महायुती यामध्ये मोठ्या प्रमाणात स्पर्धा लागल्याचं आपल्याला दिसून येतं. आणि या मुंबईच्या निवडणुकीच्या वातावरणाचा ज्यावेळेस आपल्याला विचार करायचा आहे त्यावेळेस या मुंबईच्या निवडणुकांच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं या ठिकाणी शिवसेना कोणाची आहे, असली शिवसेना कोणाची आहे, नकली शिवसेना कोणाची आहे, बाळासाहेबांचा खरा वारसदार कोण आहे ही ठरवणारी असणार आहे. या मुंबईच्या एम आर पट्ट्यात जवळपास एकूण नऊ मतदारसंघ आहेत, त्यापैकी मुंबईमधले सहा मतदारसंघ, त्यानंतर कल्याण, ठाणे, भिवंडी हे या मतदारसंघ या एम एम आर पट्ट्यामध्ये येतात. आणि एकंदरीतच या एम एम आर पट्ट्याचं जर आपण स्वरूप पाहिलं तर या पट्ट्यांचं झालेलं शहरीकरण आणि या ठिकाणचा झालेला काही जो विकास आहे हा विकास पाहता लोक या ठिकाणी सजग पद्धतीनं मतदान करताना आपल्याला दिसून येतात.
एकंदरीतच या पट्ट्याच्या संदर्भात आपण ज्यावेळेस बोलतो तो हा जो काही मुंबईचा जो काही पट्टा आहे तो पट्टा कॉस्मोपॉलिटियन आहे, मल्टीकल्चरल पट्टा आहे, मल्टी लँग्वेज असा हा प्रदेश आहे. आणि मग या ठिकाणी या मुंबईमध्ये भारतातील कोणत्याही राज्यातील आणि जगातील कोणत्याही देशातील माणूस आपल्याला या भूभागामध्ये पाहावयास मिळतो. आणि म्हणून एकंदरीतच मुंबईच्या स्वरूपात आपण ज्यावेळेस बोलतो त्यावेळेस आपल्याला जर भारताचं खरं चित्र पाहायचं असेल तर या ठिकाणी भारताचं खरं चित्र हे या मुंबईमध्ये आपल्याला पाहावयास मिळतं. आणि म्हणून <clears throat> या मुंबईसारख्या विभागावर आपलं वर्चस्व असावं असं हे राजकीय पक्षांना वाटणं एक स्वाभाविक आहे. आणि कारण मुंबई ही देशाची आर्थिक राजधानी आहे आणि मग या देशाच्या आर्थिक राजधानीवर आपलं वर्चस्व असणं हे सर्वच राजकीय पक्षांना वाटणं स्वाभाविक आहे. आणि त्यामुळं या ठिकाणी मुंबईचा जो काही पट्टा आहे तो पट्टा हे एक दिशादर्शक दिशा दाखवण्याचं काम या ठिकाणी करताना आपल्याला दिसून येतो. एकंदरीतच या ठिकाणची राजकीय परिस्थिती आपण जर पाहिली तर दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना युतीला या ठिकाणी मुंबईतील सहा जागा आणि याच्या बाजूच्या तीन जागा म्हणजे एकूण नऊ जागा, या संपूर्ण जागा नऊ जागा ह्या युतीला मिळाल्या होत्या. परंतु एकंदरीतच मधल्या काळामधले महाराष्ट्राच्या राजकारणाचं जर आपण चित्र पाहिलं तर या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये खूप पुलाखालून पाणी वाहिलं आहे. आणि आज शिवसेना भाजपा <coughs> युतीचं जे काही एकसंघ रूप होतं ते स्वरूप काही अंशी या ठिकाणी विस्कळीत झालं, कारण शिवसेनेमध्ये दोन तुकडे झाले, शिवसेना एकनाथ शिंदे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना असे हे दोन तुकडे झालेले आहेत. आणि मग या दोन तुकड्याच्या आधारावर आता या मुंबईमध्ये जी काही शिवसेनेचा बालेकिल्ला आहे असं ओळखलं जातं, या बालेकिल्ल्यामध्ये आज शिवसेनेचे दोन तुकडे झालेले आहेत. मग त्यामुळं आज या दोन तुकड्यांचा ज्यावेळेस आपल्याला विचार करणं गरजेचं आहे त्यावेळेस खऱ्या अर्थानं उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे यांच्या अस्तित्वाचा आणि प्रतिष्ठेचा प्रश्न या ठिकाणी निर्माण झालेला आहे. आणि त्यामुळे शिवसेनेचे जे काही दोन गट आहेत त्या शिवसेनेच्या दोनही गटांच्या नेत्यापुढं अनेक आव्हानं उभी आहेत आणि त्या अनेक आव्हानांपैकी कोणती शिवसेना ही आव्हानं या ठिकाणी पार करेल ती खरी शिवसेना या ठिकाणी ठरणार आहे. आणि यातून देशाच्या पंतप्रधानांनी ज्या काही आपल्या प्रचारसभामध्ये सांगितलंय की खरी शिवसेना आणि नकली शिवसेना, या खऱ्या शिवसेनेचा आणि नकली शिवसेनेचा निकाल या मुंबईच्या भूमीत लागणार आहे मित्रांनो.
एकंदरीतच या मुंबईच्या शिवसेनेच्या बालेकिल्ल्याचं जर आपण स्वरूप पाहिलं तर पक्षामध्ये जी काही फाटाफूट झाली त्या फाटाफुटीमुळं उद्धव ठाकरेंकडे असलेलं जे काही कार्यकर्त्यांचं जे काही जाळं होतं ते जाळं एकनाथ शिंदेने काही अंशी विस्कळीत केलेलं आहे. परंतु हे जाळं जरी विस्कळीत झालं असलं तरी या भागामधल्या शिवसेनेचा जो काही पाठीचा कणा आहे तो कणा म्हणजे शिवसेनेच्या शाखा, आणि त्या शिवसेनेच्या सर्व शाखा आजही उद्धव ठाकरेंच्या बाजूने असल्याचं आपल्याला दिसून येतं. आणि म्हणून या ठिकाणी ज्यावेळेस आपण एखादी इमारत पाहतो त्या इमारतीचा पाया हा जर मजबूत असेल तर वरचे मजले जरी पडलेले असले तरी ती इमारत त्या ठिकाणी त्या पायाच्या जोरावर आपल्याला तिचे अवशेष पाहायला मिळतात. त्याच पद्धतीनं शिवसेनेचं जरी संघटन विस्कळीत झालं असलं तरी शाखांच्या माध्यमातून ते संघटन हे उद्धव ठाकरेंच्या सोबत असल्याचं आपल्याला या ठिकाणी दिसतं. आणि म्हणून आज शिवसेनेचं जे काही संघटन विस्कळीत झालं त्यातून एकनाथ शिंदे आणि भाजपकडे शिवसेनेचे काही लोक गेलेले आहेत, पण शाखांच्या माध्यमातून शाखांच्या स्वरूपातला जो काही मुख्य गाभा आहे, मुख्य भाग आहे तो आजही उद्धव ठाकरेंकडे असल्याचं आपल्याला दिसून येतं. आणि या शाखांच्या जोरावरच शिवसेनेचं अस्तित्व अवलंबून आहे, शिवसेनेचं राजकारण अवलंबून आहे. कारण गेली पंचवीस वर्ष या मुंबई महानगरपालिकेवर वर्चस्व राखण्याचं काम या शाखाच्या माध्यमातून केलं जातं. आणि एकंदरीतच पूर्वेकडील जी काही छोटी छोटी राज्य आहेत त्या राज्यांपेक्षाही मोठं बजेट असलेली ही एक महानगरपालिका आहे आणि ती महानगरपालिका आपल्याकडे ठेवण्यात गेली पंचवीस वर्ष शिवसेनेला यश मिळालेलं आहे. आणि त्यामुळं या भागामध्ये शिवसेना खिळखिळीत करून शिवसेनेच्या माध्यमातून आपल्याला वर्चस्व राखायचंय किंवा वर्चस्व निर्माण करायचं हा जो काही भाजपचा उद्देश होता त्या उद्देशाला काही प्रमाणात हातभार लागला हेही खरं आहे. परंतु या सगळ्या बाबीचा ज्यावेळेस आपण विचार करतो त्यावेळेस या ठिकाणी शिवसेनेमध्ये दोन तुकडे झाल्यामुळं, दोन गट पडल्यामुळं या ठिकाणी खरी शिवसेना कोण, नकली शिवसेना कोण आणि या मुंबईचा खरा राजा कोण, खरा किंग कोण हे ही ही निवडणूक ठरवणार आहे. एकीकडे मुंबईचा जर आपण सामाजिक स्वरूपाचा जर विचार केला तर मुंबईकडे एकीकडे असलेली उच्चभ्रू श्रीमंती, उच्चभ्रू वसाहती आणि दुसरीकडे धारावीसारखी असलेली झोपडपट्टी, या दोनही पट्ट्यांमध्ये जीवन जगणारा जो काही माणूस आहे त्या दोघांच्याही मताचं जे काही मूल्य आहे ते मूल्य हे सारखंच आहे.
त्यामुळे या मुंबईचा किंग, मुंबईचा राजा, मुंबईवर वर्चस्व कोणाचं हे ही जनता या ठिकाणी ठरवणार आहे. मुंबई ही देशाची आर्थिक राजधानी आहे आणि या आर्थिक राजधानीचं सामाजिक स्वरूप पाहता या ठिकाणी सर्वसामान्यांना असं वाटतं की या मुंबईमध्ये मराठी लोकांची लोकसंख्या ही मोठ्या प्रमाणात असेल, परंतु ती वस्तुस्थिती आज राहिलेली नाही मित्रांनो. तर आज या ठिकाणी मराठी मतांची, मराठी लोकांची लोकसंख्या ही केवळ अठ्ठावीस टक्के आहे आणि त्यामुळं या ठिकाणी या मुंबईमध्ये, महाराष्ट्रामध्ये मराठीचा जो काही मुद्दा पुढे केला जातो किंवा मराठी अस्मितेचा जो काही मुद्दा पुढे केला जातो त्या मराठी अस्मितेच्या संदर्भात या ठिकाणी मुंबई शहरामध्ये मराठी जो काही समूह आहे तो समूह हा एक अल्पसंख्याक समूह म्हणून आता पाहिला जाऊ लागलेला आहे आणि त्या समूहामध्ये मोठ्या प्रमाणात असुरक्षिततेची भावना या ठिकाणी त्या लोकांमध्ये निर्माण होताना आपल्याला दिसून येत आहे. कारण या ठिकाणी मुंबईवर या ठिकाणी गुजराती, मारवाडी, जैन, उत्तर भारतीय, दक्षिण भारतीय आणि इतर जे काही लोक असतील त्या लोकांनी या ठिकाणी प्रभुत्व निर्माण केलेलं आहे. मग ते व्यावसायिक स्वरूपाचं असू द्या किंवा राजकीय स्वरूपाचा असू द्या किंवा सामाजिक स्वरूपाचा असू द्या, ते वर्चस्व या ठिकाणी आपल्याला पाहावयास मिळतं. आणि म्हणूनच मग या <coughs> मुंबईच्या पट्ट्यामध्ये किंवा मुंबईमध्ये जे काही सहा मतदारसंघ आहेत त्या सहा मतदारसंघामध्ये प्रामुख्यानं मुंबईचे जे काही मतदारांची जी काही संख्या आहे त्यामध्ये मराठी मताचा टक्का अठ्ठावीस टक्के, त्यानंतर गुजराती मारवाडी जवळपास वीस टक्के, मुस्लिम अठरा टक्के, ख्रिश्चन दोन ते तीन टक्के, दक्षिण भारतीय पाच टक्के, उत्तर भारतीय पंधरा ते सोळा टक्के, दलित पंधरा टक्के आणि इतर तीन ते चार टक्के अशी ही सामाजिक रचना आहे. परंतु या मुंबईमध्ये आज या ठिकाणी मराठी अस्मितेचा प्रश्न हा या ठिकाणी मोठ्या प्रखरतेनं पुढे येतोय, कारण या ठिकाणी या मुंबईसारख्या शहरामध्ये आज उत्तर भारतीयांचा प्रभाव, गुजराती लोकांचा प्रभाव, या दक्षिण भारतीयांचा प्रभाव जो काही पाहायला मिळतोय त्या प्रभावामुळं या ठिकाणी मराठी माणसांमध्ये एक असुरक्षितेची भावना या ठिकाणी आपल्याला असल्याचं दिसून येतं. त्यामुळं या मुंबईत मराठ्यांच्या संदर्भात ज्यावेळेस आपण बोलतोय त्यावेळेस मुंबईमध्ये महाराष्ट्रातील जो काही इतर भागातून येणारा जो काही वर्ग आहे तो वर्ग ज्यावेळेस मुंबईमध्ये येतो त्यावेळेस तो आपसुकच एका समूहाचा राहत नाही, तर तो एक त्या ठिकाणी मराठी होऊन जातो. आणि मग या मराठी भावनिकतेच्या आधारावर तो शिवसेनेशी जोडला जातो हे आपल्याला मान्य करावं लागतं.
आणि मग एकंदरीतच शिवसेना आणि मराठी मतं, शिवसेना आणि मराठी माणूस हा अत्यंत जिव्हाळ्याचा आणि त्यांचं जिव्हाळ्याचं नातं या ठिकाणी आपल्याला पाहावयास मिळतं. आणि मग एकंदरीतच या सगळ्या बाबीचा ज्यावेळेस आपल्याला विचार करायचा आहे त्यावेळेस या शहरावर जर आपल्याला वर्चस्व राखायचं असेल तर त्या ठिकाणी महायुतीतला जो काही महत्त्वाचा घटक आहे तो म्हणजे भाजप. भाजपला जर आपलं वर्चस्व राखायचं असेल तर मराठी मतांमध्ये फाटाफूट केल्याशिवाय त्यांना या ठिकाणी मुंबईवर आपलं राज्य किंवा मुंबईत आपलं अस्तित्व निर्माण करता येणार नाही हे त्यांनी ओळखलेलं आहे. आणि मग त्यातून त्यांनी शिवसेना खिळखिळीत केली. त्यानंतर त्या शिवसेनेच्या माध्यमातून आपल्याला काही मराठी मताचा टक्का फोडता येईल का, त्याच पद्धतीनं आता आपल्यासोबत ठाकरे नाही आहेत म्हणून राज ठाकरेंना जवळ करायचो आणि त्यातून राज ठाकरेंना जवळ केलंय आणि एकंदरीतच या राज ठाकरेच्या माध्यमातून आपल्याला मराठी टक्का काही वळवता येईल का याचाही विचार या ठिकाणी भाजप करताना आपल्याला दिसून येतो. वास्तविक पाहता राज ठाकरेंना पाठीमागच्या निवडणुकीतील त्यांचा मराठी मताचा टक्का जर आपण पाहिला तर तो टक्का फक्त एक टक्का आहे आणि मग तो एक टक्का मतं या निवडणुकीत प्रभाव पाडू शकतील का हाही एक महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी आपल्याला विचारात घेण्यासारखा आहे. पण भाजपला ठाकरे हे आडनाव आवश्यक असल्यामुळं त्यांनी राज ठाकरेंना सोबत घेतलं असावं ही एक त्या मागची भूमिका आहे असं आपल्याला वाटतं. त्यानंतर या ठिकाणचा जो काही भाजप आहे आणि शिवसेना उद्धव ठाकरे मधला जो काही संघर्ष आहे आणि जोडीला एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचा जो काही संघर्ष आहे, तर या संघर्षाचा मतांचं जर स्वरूप आपण पाहिलं तर भाजपच्या पाठीमागं जो काही त्यांचा मताचा जो काही टक्का आहे तो एक गठ्ठा असल्याचा आपल्याला दिसून येतो. त्यामध्ये गुजराती, मारवाडी, जैन ही जी काही मताची जी काही लोकसंख्येच्या प्रमाणात असलेली बहुसंख्य मतं आणि या मतांचा एक गठ्ठा मतं ही भाजपच्या बाजूने उभी राहतात आणि भाजप या मतामध्ये फाटाफूट होऊ देत नाही ही ही वस्तुस्थिती आहे. एकंदरीतच यामध्ये भाजप उत्तर भारतीय मतदारांवर सुद्धा डोळा ठेवून आहे आणि त्यामुळं सुरुवातीला उत्तर भारतीय मतदार हा भाजपकडं वळला हे आपल्याला दिसून येतं. आणि परंतु ज्या वेळेस त्यांनी राज ठाकरेंना सोबत घेतलं त्यावेळेस उत्तर भारतीय मतदार हा भाजपशी किती जुळवून घेईल हे सुद्धा एक पाहणं या ठिकाणी औत्सुक्याचं ठरणार आहे.
यानंतर भाजपला जर मुंबईमध्ये आपलं अस्तित्व निर्माण करायचं असेल तर आणि जो काही एकगठ्ठा मताच्या जोडीला जर मराठी मतामध्ये फाटाफूट झाली तर या निवडणुकीत भाजप आणि एकनाथ शिंदेची शिवसेना ही मोठ्या फरकानं विजयी होईल ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून या ठिकाणी मराठी मतामध्ये फाटाफूट पाडण्याचं काम हे भाजपच्या माध्यमातून या ठिकाणी होताना दिसून येतं. एकंदरीतच सध्याचं राजकीय चित्र मुंबईतलं जर आपण पाहिलं तर मुंबईमध्ये सध्या मराठी विरुद्ध गुजराती हा वाद मोठ्या प्रमाणात पेटवला गेला आहे आणि त्यातूनच उद्धव ठाकरे यांनी मुंबईतील अत्यंत महत्त्वाचा आणि कळीचा जो काही फॅक्टर आहे तो म्हणजे मामू म्हणजे मराठी आणि मुस्लिम मतं यांना एकसंघ करण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. आणि यातून मराठी मतं अठ्ठावीस टक्के, मुस्लिम मतं जवळपास वीस टक्के या मतांचं जर कॉम्बिनेशन एकत्र आलं आणि यामध्ये दलित मतांचा काही प्रभाव जर मिसळला गेला किंवा प्रभाव पडला गेला आणि सोबतीला उत्तर भारतीय मतदारांवर जर शिवसेना प्रभाव टाकू शकली तर या ठिकाणी मशाल आणि महाविकास आघाडी ही पुढे जाईल यात शंका नाही. आणि त्या दृष्टिकोनातून मुस्लिम मतं एकटवण्यासाठी उद्धव ठाकरे, काँग्रेस, राष्ट्रवादी, शरद पवार गट या ठिकाणी प्रयत्नशील आहेत. त्याच पद्धतीनं उत्तर भारतीय मतामध्ये सुद्धा आपला वर्चस्व राहावं किंवा आपल्याला मिळावी या दृष्टिकोनातून त्यांनी बिहारमधून यादव कुटुंबियांना या ठिकाणी आव्हान करायला लावलं आणि त्याच पद्धतीनं तेजस्वी यादवांनी सुद्धा या ठिकाणी आपली उत्तर भारतीय मतं ही मशाल आणि महाविकास आघाडीच्या लोकांना द्यावीत असं या ठिकाणी आव्हान केलेलं आहे. आणि मग एकंदरीतच या सगळ्या बाबीचा ज्यावेळेस आपण विचार केला त्यावेळेस महायुती ही मुंबईमध्ये कागदावर सक्षम आहे, संख्येच्या बाबतीतही सक्षम आहे, तरी सुद्धा महाविकास आघाडीचं मामू फॅक्टर, दलित फॅक्टर, उत्तर भारतीय फॅक्टर या आघाडीचं कॉम्बिनेशन जर या ठिकाणी जर झालं तर या ठिकाणी मात्र भाजपा आणि शिंदेना जिंकणं खूप अवघड जाणार आहे, ही वस्तुस्थिती आहे.
आणि मग एकंदरीतच या सगळ्या बाबीचा ज्यावेळेस आपण आढावा घेतला त्यावेळेस महायुतीनं या पाठीमागच्या दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये मुंबईतील सहाही जागा जिंकल्या होत्या आणि त्या सहाही जागा या ठिकाणी पुन्हा एकदा जिंकण्यासाठी कंबर कसली आहे आणि त्यासाठी त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा रोड शो असेल, पंतप्रधानांची सभा असेल, या सर्व बाबींचा विचार या ठिकाणी आपल्याला करणं गरजेचं ठरतं. आणि म्हणून पंतप्रधानांचा रोड शो, पंतप्रधानांची सभा ही महायुतीच्या पथ्यांवर पडतं का हेही पाहणं आपल्याला गरजेचं ठरणार आहे. आणि म्हणून एकंदरीतच या ठिकाणी भाजपला या ठिकाणी जर मुंबईमध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये जर वर्चस्व निर्माण करायचं असेल तर ते वर्चस्व त्यांचं निर्माण झालं आहे ही वस्तुस्थिती आहे. परंतु भाजपला ज्या पद्धतीनं निवडणुकीत यश मिळत असलं तरी महाराष्ट्रात जी काही वस्तुस्थिती आहे ती वस्तुस्थिती पाहता महाराष्ट्रामध्ये जे काही मराठी मतं आहेत, मराठी माणसं आहेत, त्या मराठी माणसाच्या मनाच्या अस्तित्वाचा शोध अद्यापही भाजपला घेता आला नाही, त्याचा शोध लागला नाही, ही वस्तुस्थिती आहे मित्रांनो. आणि मग एकंदरीतच या सगळ्या बाबींचा जर आपण विचार केला तर आज मुंबईवर वर्चस्व कुणाचं, मुंबई कोणाच्या मालकीची हे ठरवण्याचं काम या ठिकाणी उत्तर भारतीय, गुजराती, मारवाडी, जैन, मराठी मत मतं, मुस्लिम मतं, दलित मतं, ख्रिश्चन मतं आणि इतर मतं करणार आहेत. आणि या सगळ्यांचा निकाल हा आपल्याला चार जूनला पाहावयास मिळणार आहे. धन्यवाद.